मित्रांनो, हे महापौर पदावरून एवढ्या चर्चा वगैरे चालल्यात ना, वादळ उठल्यासारखं वाटतंय. आमचा महापौर, आमचा महापौर. मला हसायला येतं त्याचं कारण आता 56 वर्ष मी पत्रकारितेमध्ये आहे डायरेक्ट, आणि या 56 पैकी हो जवळजवळ मला वाटतं 56 वर्ष मी दावा करू शकतो की पूर्वी ठाण्यामध्ये नगरपालिका होती, नंतर महापालिका झाली वगैरे. तर फार अगदी जवळून असा माझा संबंध आला आणि त्यामुळे मला महापालिकेची, नगरपालिकेची आधी, माता नंतर महापालिकेची अंतर्गत रचना ही पूर्णपणे अगदी अवगत आहे, माहिती, जाणतो, ठाऊक आहे. आणि मी तर एवढा त्याच्यामध्ये आता तज्ज्ञ झालो आहे की महापालिकेमध्ये तुम्ही विचार करा, 56 वर्ष एक माणूस, विधानसभेचाही माझा चांगला अभ्यास आहे, महाराष्ट्र सरकारचाही अभ्यास चांगला आहे, केंद्र सरकारचा ठीक आहे, ऐकीव आहे, कबूल आहे मला, पण आहे थोडा आहे. 10-20% मी केंद्र सरकारबद्दल केलेली विधानं ऑथेंटिक असतात, कारण मी ती कुठून तरी घेतलेली असतात. महाराष्ट्र सरकारमध्ये मी स्वतः 6 मुख्यमंत्र्यांबरोबर फार त्यांचा निकटवर्तीय म्हणून, मित्र म्हणून, मी काही पद नाही घेतलं कुठलं अधिकारी वगैरे, पण काम केलेलं आहे 6 मुख्यमंत्र्यांबरोबर. त्यामुळे आतून मला मुख्यमंत्री कार्यालय कसं चालतं, इतर मंत्र्यांची कशी चालतात, कारण इतरही मंत्री मित्र होते. तर महापालिकेमध्ये तर मी बाप आहे ऐकण्या, म्हणजे ऐकू कुणी मला चॅलेंजच नाही करायचं की मला जेवढी माहिती आहे ती नगरसेवकांना, महापौरांना किंवा आता काही काही नगरसेवक 5-5, 6-6 वेळा निवडून आले त्यांना माहिती आहे तेवढीच. कारण मी पण असं <laughs> या एवढ्या वर्षांमध्ये नगरसेवक नसलो तरी आतलं सगळं मला माहिती आहे. तर मुद्द्याची गोष्ट माहिती आहे का, ते कसं माहिती आहे की आता तुम्ही मला सांगा की राष्ट्रपती आणि पंतप्रधान, जरा थोडं तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून थोडी जरा सोपी उदाहरणं घेतो. राष्ट्रपती आणि पंतप्रधान, मुकुटमणी कोण? मुकुटमणी कोण? राष्ट्रपती. बरोबर बरोबर बोललात, राष्ट्रपती. पण तो मणी ज्या मुकुटात आहे तो मुकुट धारण करणारा कोण? यार उघड आहे, पंतप्रधान. पंतप्रधान 99.99 पॉवरफुल आहेत. सत्ता कोणाकडे? हो की नाही? पंतप्रधानांकडे. चला थोडं तुम्हाला आणखीन एक्सप्लेन करतो. राज्यपाल आणि मुख्यमंत्री. राज्यपाल राजभवनात, मी तर राजभवनातला कैदी असं एकदा म्हणालो होतो. त्याच्यावर मला राज्यपालांच्या त्यावेळेच्या कार्यालयाकडून एक 4 ओळीचं पत्र आलं होतं की आपण याचा खुलासा करावा. तर त्याच्यात मग मी आयडिया केली, मी म्हटलं की त्यांना अधिकार नाही ते दिले जावेत अशी माझी इच्छा आहे वगैरे, आयडिया करून मी <laughs> पळवाट काढली. पण हे खरं आहे, तो राजभवनातला कैदी आहे, त्याला काय अधिकारच नाही, उलट बंधन आहेत, हे करू नका ते करू नका. मग तिथे कोण? मुख्यमंत्री. मित्रांनो, सेम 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 महापौर आणि स्टँडिंग कमिटीचा चेअरमन यांच्यात फरक आहे.
मान कोणाला आहे? महापौराला आहे. तो कसला मान आहे? तो फिते कापण्याचा मान आहे, तो उद्घाटनाचा मान आहे, तो समारंभामध्ये अध्यक्षपद भूषवण्याचा मान आहे. प्रोटोकॉलप्रमाणे परदेशी पाहुणे आले तर त्यांना रिसीव्ह करण्याचा, विमानतळावर जाण्याचा हा एक गुच्छा घेऊन तो मान आहे. पंतप्रधान आले रिसीव्ह करायचा मान तो आहे. थोडक्यात महापौराची मान, मान सन्मान आणि अभिमान यात अडकलेली मान आहे. बरोबर? मान आहे. मग धन कुठे आहे? आम्ही लेखक मंडळी, पत्रकार मंडळी नेहमी म्हणतो ना की तुम्ही कोणी मान द्या किंवा देऊ नका, हे माझं नाही हा, मी म्हणतो मला मान पाहिजे, धन ओके ऑकेजनल आहे, मिळालं तरी ठीक आहे, चांगलंच आहे, पण मान पाहिजे मला, माझा प्रतिष्ठा राहिली पाहिजे, माझा सन्मान राहिला पाहिजे, माझा स्वाभिमान राहिला पाहिजे. पण बरेचसे म्हणतात की ते मान बिन जाऊ द्या हो, पाकिट द्या आणि ते कितीचं आहे ते सांगा. तर मानधन, त्यातला धन हा भाग कोणाकडे? स्टँडिंग. अहो, महापौराला फक्त एवढाच अधिकार आहे. त्याचं वर्णन मी त्याचा अपमान न करता चांगल्या शब्दात जर करायचं असेल तर तो बुगु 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 मान हलवणारा, बुगु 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 करणारा नंदी बैल आहे की जो तो ढुकक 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 ढुक, क्या बारिश आएगी, काय पाऊस पडेल का, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का. त्यातला तो भोलानाथ आहे ना, बुकू बुकू करणारा, तो बुगू बुगू करणारा भोलानाथ म्हणजे कुठल्याही महानगरातील महापालिकेचा महापौर. आता तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतंय की तुम्हाला कळलं मला काय म्हणायचं आहे. याच्या उलट स्टँडिंग कमिटी, अरे स्टँडिंग कमिटीच्या मेंबरला, स्टँडिंग कमिटीच्या मेंबरला जेवढे पैसे मिळतात तेवढे अधिकृतरित्या, अधिकृत म्हणजे सगळं अनधिकृत मधला अधिकृत बरं का, आता तुम्ही पण ते लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल की अधिकृतरित्या अनिलजी काय बोलताय, अनधिकृत मधला अधिकृत जास्त पैसे स्टँडिंगच्या मेंबरला मिळतात. हा, आता काय झालं माहितीये, हल्ली महापौर हुशार झालेत, तेही नगरसेवक असतात, त्यातले काही तर आता हे 2.5 वर्ष झालं म्हणून, पूर्वी दरवर्षी व्हायचं, दरवर्षी नवा महापौर असायचा, हे 2.5 वर्ष उगाच करून ठेवलं त्यांनी. खरं चांगलं होतं, दरवर्षी 5 महापौर, 3 यांचे ती 2 त्यांचे करून फार सोपं होतं. सरकारने कायदा बदलावा. देवेंद्रजी, एकनाथजी, माझी सूचना ऐका, मी भेटेन तेव्हा तुम्हाला मी सांगेन, परत आठवण करेन. तुम्ही काय हा व्हिडिओ पाहिला, तुम्ही तर दावोसलात देवेंद्रजी, तुम्ही गडबडीतात, पण तुम्ही भेटलात की मी तुम्हाला सांगणार पहिली गोष्ट. मित्रांनो, मी यांना सांगणार हे परत 2.5 वर्षाचं काढून टाका आणि वर्षा वर्षाचं करा. बिलकुल 5 माणसं खुश होतात, युती असेल तर दोन्ही पक्ष खुश असतात, 3 युती असेल इथे आहे तशी तर तिन्ही पक्ष खुश होतात. तेव्हा 5 वर्ष आपल्या बाबाचं काय जाणार आहे, राहू दे ना 1 वर्ष, त्याच्याला 2.5 वर्ष पाहिजे, what ever it is. पण स्टँडिंग कमिटी आता, हां ते सांगत होतो काही महापौर आता हुशार झालेत, ते स्टँडिंग कमिटीचा ठराव सहीसाठी आला की अंदाज घेतात त्यात किती डील झालाय, किती डील झालाय, किती पैशाचा व्यवहार झालाय, कितीचं टेंडर आहे, कितीचं पास झालंय, टक्केवारी ठरलेली आहे हो. आता 100 रुपयाचे टेंडर जेव्हा महापालिकेतल्या स्टँडिंग कमिटीत पास होते तेव्हा त्यातले 40 ते 50 रुपये हे प्रशासनातील अधिकारी, समिती सदस्य, महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन सकट पक्षाचे देखील प्रमुख. हो य, आता तो देखील फॅक्टर आलाय. पक्षाचे प्रमुख देखील सांगतात महापालिका माझ्या कक्षात आहे, माझ्या हिश्श्यात आहे. पालकमंत्री देखील सांगतात की काय डील होईल ते आधी आम्हाला खा, मग डील, मग कर. येस, हे सगळ्यांचं आडनाव खाडीलकर झालेलं आहे. <laughs> खा आणि डील कर. या आपल्या आमच्या परमपूज्य निरुभावांचा काही संबंध नाही याच्याशी, ते आडनावाचा योगायोग आहे, नाही तर त्या बिचारे तिथून नाराज होतील स्वर्गातून, म्हणतील अरे काय अनिल, माझं शिष्यन खाडीलकर नाव इकडे वापरलं. पण हे सगळ्यांचं आडनाव एक का महापालिकेतील प्रत्येक नगरसेवकाचे एक अधिक उपनाम खाडीलकर असतं, कारण खा आणि डील कर. हा, महापौर तर खातात, आता थोडं खातात पर्यायाने, पण स्टँडिंगवाला दणकून खातो. साधारण चेअरमन स्टँडिंग कमिटीचा वर्षाच्या सुरुवातीला जर स्कूटरवरून येत असेल तर तो फॉर्च्युनरपर्यंत 100% पोहोचतो. 2 वर्ष राहिला तर मर्सिडीजपर्यंत पोहोचतो आणि 3 ते 5 वर्ष राहिला तर फार्म हाऊस गावी बंगला, मुंबईमध्ये 4-5 फ्लॅट, म्हणजे मुंबई आता ठाण्यात किंवा ज्या गावात असेल त्या गावात 4-5 फ्लॅट, साधारण एक 10-20 किलो दागिने घरामध्ये, हे होतच. पैसेच मिळतात हजारो हजारो. आपल्या स्टँडिंग कमिटीचे यशवंत जाधव नव्हते का हो मुंबईचे चेअरमन, त्यांनी काय सांगितलं, 9,000 कोटी रुपये मी उद्धवला दिले. किती? 9,000 कोटी. आता 9,000 कोटी उद्धवला दिले आमच्या यशवंतरावना तर, म्हणून तर त्यांचे फ्लॅट एवढे सील झाले होते, आता सुटले बरं का. तर साधारणतः लक्षात घ्या, एक 15-20 हजार करोडचा किमान आणि जास्तीत जास्त 30-40 हजार करोडचा मामला म्हणजे स्टँडिंग कमिटी. हे महापौर पद घेतं मान आणि धन घेतं स्टँडिंग कमिटी. त्यामुळे स्टँडिंग कमिटी करता हे खरी भांडणं व्हायला पाहिजेत, होत आहेत महापौर पदाकरता. एनिवे, धन्यवाद.